हॅलो एव्हरीवन, विनया टेपे बोलतीये. Welcome to my channel English speaking मराठीतून अँड through English. आज आपण मराठी वाक्य इंग्लिश करणार आहोत. बोर्डवर एकच लिहिलंय, ऑफकोर्स एकच वाक्य नाही करणार आहोत, भरपूर करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण खूप उपयोगा उपयोगाचा आहे आणि आवडेल असाच आहे. So let us begin. वाक्य लिहिलंय बोर्डवर मी, मी दुपारी विश्रांती घेते. मी दुपारी विश्रांती घेते. आता इथे पहिली गोष्ट लक्षात ठेवायची की वाक्य विधानार्थी आहे. म्हणजे मी दुपारी विश्रांती घेते हे आपण नेहमी घेतो अशा अर्थी सहज वाक्य बोलतोय. कसलेही उद्गार नाहीये, प्रश्न नाहीये, आज्ञा नाहीये, विनंती नाहीये, काही वेगळा प्रकार नाहीये. सरळ प्लेन वाक्य म्हणजे विधानार्थी वाक्य आहे. आणि मग त्याची रचना करताना कर्ता अधिक क्रियापद, सब्जेक्ट प्लस वर्ब हीच घ्यायची आहे, सब्जेक्ट प्लस वर्ब. मग सब्जेक्ट म्हणजे कर्ता आहे, आय म्हणजे मी, मी आहे म्हणून आय घ्यायचा ऑफकोर्स. दुपारी ह्या शब्दाला आपण, दुपार म्हणजे आफ्टरनून, दुपारी मराठीत म्हटलं की इन the afternoon इंग्लिशमध्ये. विश्रांती रेस्ट आणि घेते म्हणजे टेक. मग क्रियापद झालं घेणं म्हणजे टेक, म्हणून आय आणि टेक हे शब्द पहिले घ्यायचे. आता काळ कुठचा आहे ते पण पाहायचं. आता काळ म्हणजे काळांची नावं लक्षात ठेवा असं नाही, पण काय लक्षात ठेवायचं की मी दुपारी विश्रांती घेते या वाक्यात मी नेहमी करण्याची क्रिया, रोजची क्रिया असं जे आहे, जेव्हा रोजची नियमितपणे नेहमी करण्याची क्रिया असं जेव्हा आपण बोलतो तेव्हा ते वाक्य कर्ता आणि व्ही वन म्हणजे मुख्य क्रियापद अशा पद्धतीने बनवायचं, हे लक्षात ठेवा. काळ लक्षात ठेवायला असं काही गरज नाहीये. वाक्य कसं आहे आणि कुठच्या प्रकारे म्हटलंय आपण, कोणत्या वेळेला म्हटलंय, कुठच्या वेळे संदर्भात म्हटलंय ते लक्षात ठेवायचं. नेहमीचं वाक्य असलं की कर्ता अधिक क्रियापद, नेहमीचं म्हणजे नेहमीची क्रिया करणारं असं वाक्य असलं की कर्ता अधिक क्रियापद, क्रियापदातलं व्ही वन. आता इथे आय कर्ता झाला, दुपारी विश्रांती घेते, घेते म्हणजे I take, क्रियापद झालं. विश्रांती काय घेते तर विश्रांती म्हणून रेस्ट. मी काय घेते? विश्रांती घेते, म्हणून मी घेते विश्रांती, I take rest. दुपारी in the afternoon, I take rest in the afternoon. वाक्य आपलं बनलेलं आहे बघा, सगळे शब्द आलेले आहेत. I take rest in the afternoon. काय रचना केली? सब्जेक्ट प्लस व्ही वन. ही बेसिक रचना आता लक्षात ठेवायची. आता त्या आयच्या जागी मी जर म्हटलं की तो दुपारी विश्रांती घेतो, तो दुपारी विश्रांती घेतो, मग त्यावेळेला त्या तो साठी आपण सब्जेक्ट घेणार आहोत ही. विश्रांती घेतो, परत सगळं सेम राहणार आहे. He takes rest in the afternoon. काय बदलणार आहे? फक्त एस लावला आपण मुख्य क्रियापदाला, टेकला आपण एस लावला.
का लावला? कारण नेहमीची क्रिया, रोजची क्रिया म्हणजे साध्या वर्तमान काळातली क्रिया आपण बोलताना ही, शी किंवा इट हा जर कर्ता म्हणून आपण वापरला तर क्रियापदाला एस किंवा ईएस लावायचा हा नियम आहे. आता हा नियम मात्र लक्षात ठेवायला हवा की जेव्हा आपण नेहमीच सवयीचं असं काही बोलत असू त्यावेळेला ही, शी, इट असताना हीच्या जागी आता नाऊन असेल, रमेश, सुहास, कुठचंही नाव असेल, शीच्या जागी परत नाव असेल कोणाचं तरी, माय सिस्टर, सुहानी, मिसेस राजे, कुठचंही नाव असू दे, आणि इट म्हणजे वस्तू किंवा प्राणी, पक्षी, बाळ, मूल असं काहीही असू दे नाऊन म्हणून, तरीही रूल तोच. जर आपण ते नाऊन त्या जागी जर सर्वनाम घालायचं झालं आणि ही, शी, इट असं सर्वनाम येत असेल तर रूल तोच, नियम तोच. काय नियम? की व्ही वनला मुख्य क्रियापदाला एस किंवा ईएस लावायचा. म्हणून he takes हे मात्र लक्षातच ठेवायचं. इथे चुकलं की आपलं इंग्लिश चांगलं नाहीये असं दुसऱ्याच्या लक्षात येतं सहज, म्हणून ही गोष्ट मात्र विसरायची नाही. She <clears throat> sorry he takes rest in the afternoon हे पुढचं मी आता लिहित नाही कारण ते सेम आहे. He takes rest in the afternoon, तो दुपारी विश्रांती घेतो. आता जर मी शी घेतलं, शी म्हणजे ती, ती दुपारी विश्रांती घेते असं जर म्हटलं, ती दुपारी विश्रांती घेते, तर ती म्हणजे मुळात आधी मी शी घेणार आहे आणि ही, शी, इट असताना क्रियापदाला एस किंवा ईएस लावायचं म्हटल्यावर शीला सुद्धा टेक्स म्हणायचंय. शी टेक्स, ती घेते. शी टेक्स, रोज घेते, नेहमी घेते, नियमितपणे घेते, म्हणून she takes rest in the afternoon. पुढे same, she takes rest in the afternoon, ती दुपारी विश्रांती घेते. जर आता म्हटलं की ते दुपारी विश्रांती घेतं, एक वचनी सर्वनाम असं घ्यायचं असेल तर मी घेणार इट. एक वचनी सर्वनाम आहे इट. पक्ष्यांना, प्राण्यांना, वस्तूंना, माणसांमध्ये बाळाला किंवा मुलाला आपण ते वापरतो. मग इट असताना सुद्धा क्रियापदाला एस किंवा ईएस लागतो, हा नियम, म्हणून इथे पण एस लावला. It takes, पुढे same, it takes rest in the afternoon. Okay, आता इट त्या जागी आपण the cat takes rest in the afternoon, the bird takes rest in the afternoon, single हा पण एक वचन, the child takes rest in the afternoon, the baby takes rest in the afternoon. कुठचंही नाऊन घ्या तिथे सिंगल एकवचनी आणि त्याला क्रियापदाला एस हा लागतो, मग एस किंवा एस. पुढे जर मी घेतलं वी, वी म्हणजे आम्ही, आम्ही दुपारी विश्रांती घेतो. आता वी असताना काही बदल होत नाही, व्ही वन जसं आहे तसं घ्यायचं असतं, म्हणून we take rest in the afternoon. त्याला एस ई एस काही लागायचा नाही, कारण I, V, शी आणि सॉरी I, V, दे आणि यू यांना क्रियापद आहे तसं आपण घेतो. टेक म्हटल्यावर टेक. टेक. त्याच्या पुढे जर मी घेतलं दे, ते म्हणजे ते, अनेक वचनी सर्वनाम, ते सर्वजण, ते लोक, अशा अर्थी अनेक वचनी सर्वनाम दे.
ते दुपारी विश्रांती घेतात. परत तेला व्ही वन जसं आहे तसं आपण घ्यायचंय, त्याला एस किंवा ई एस लावायचा नाही. म्हणून they take rest in the afternoon. They take rest in the afternoon. हे पुढचं सेम आहे हा, म्हणून मी नुसते ॲरोज करते खाली असे. ओके. आणि लास्ट वन, जर मी म्हटलं यू, यू म्हणजे तू किंवा तुम्ही, एक वचन किंवा अनेक वचन दोन्ही प्रकारे वापरतो आपण. आणि यू ला सुद्धा व्ही वन जसं आहे तसंच आपण घेतो. You take rest in the afternoon, काही चेंज होत नाही, व्ही वन जसं आहे तसं. You take rest in the afternoon. ही झाली सात सर्वनामं मुख्य जी आपण वापरतो सर्रास ती. आता जर एखादं नाऊन घेऊन मी म्हटलं, कुठचंही नाऊन आपण घेऊया. फॉर एक्झाम्पल मी जर लिहिलं the people, the people. आता the people अनेक वचनी आहे, कळतं, पीपल म्हणजे लोक, अनेक वचनच आहे मुळात असते. मग अनेक वचनी नाऊन म्हणजे नाम असताना आपण नुसतं आता ह्याच्या जागी जर मला सर्वनाम घालायचं असेल तर पीपलच्या जागी काय सर्वनाम घालेन मी? दे हे सर्वनाम मी ह्याच्या जागी घालेन. The people अनेक वचनी म्हणून अनेक वचनी ते सर लोक अशा अर्थी दे हे सर्वनाम आपण घालू. मग देला जो रूल आहे तो त्या नाऊनला लावायचा. रूल काय आहे की व्ही वन जसा आहे तसा घ्यायचा. म्हटल्यावर मी इथे the people take नुसतं लिहिणार, the people take rest in the afternoon, बरोबर. आणि आता समजा मी म्हटलं रश्मी, हा मी नाव लिहिलं समजा रश्मी, हे नाव लिहिलं मी एका स्त्रीचं किंवा मुलीचं. तर रश्मी, आता रश्मी असल्यावर ती एक आहे हे तर नक्की आहे, एक स्त्री एक मुलगी कोणतरी एक आहे. तिच्या जागी जर सर्वनाम घातलं तर कुठचा घालेन मी? ती आहे म्हणून शी घालणार ऑफकोर्स. रश्मी म्हणजे शी हे सर्वनाम मी घालणार. आता शी हे सर्वनाम घातल्यानंतर त्या नियमानुसार, ही शी इटच्या नियमानुसार, ही शी आणि इट काय नियम आहे की क्रियापदाला एस किंवा ई एस लावायचा नेहमीची रोजची सवयीची क्रिया बोलताना. म्हणून या टेकला मग आपण एस लावणार जेव्हा रश्मी हे मी नाऊन घेईन तेव्हा. रश्मी टेक्स, एस लावला. रेस्ट इन the afternoon हे पुढचं सेमच राहणार आहे ह्या वाक्यात तरी. Rashmi takes rest in the afternoon. अशा पद्धतीने विचार जरासा करायचा, प्रॉपर विचार करून प्रॉपर वाक्य बनवायचं आणि बोलताना सहजपणे बोलत राहायचं. त्यासाठी भरपूर अशा पद्धतीने प्रॅक्टिस करायची, लिहून काढायचं, मोठ्यांदा वाचत राहायचं आणि मोठ्यांदा म्हणत राहायचं न बघता त्यानंतर. आणि मग बोलताना काही अडखळायला झालं तरी काही काळजी करायची नाही, प्रॅक्टिस करत राहायची, म्हणजे हे सगळं काही जमतं. एकदाच मी फक्त इंग्लिश मराठी वाक्य वाचून दाखवते आणि मी आज थांबते. I take rest in the afternoon. मी दुपारी विश्रांती घेते. He takes rest in the afternoon. तो दुपारी विश्रांती घेतो. She takes rest in the afternoon. ती दुपारी विश्रांती घेते. It takes rest in the afternoon. ते एकवचनी दुपारी विश्रांती घेतं.
We take rest in the afternoon. आम्ही दुपारी विश्रांती घेतो. They take rest in the afternoon. ते सर्वनाम, पण सर्वनाम कसं? अनेक वचनी. ते दुपारी विश्रांती घेतात. You take rest in the afternoon. एक वचन, अनेक वचन. तू दुपारी विश्रांती घेतोस, घेतेस. तुम्ही दुपारी विश्रांती घेता. नाऊन घालून The people take rest in the afternoon. लोक दुपारी विश्रांती घेतात. Rashmi takes rest in the afternoon. Rashmi दुपारी विश्रांती घेते. ही, शी, इट त्या जागी जे नाऊन येईल, फॉर एक्झाम्पल रश्मी, क्रियापदाला एस किंवा ई एस. रोजच्या नेहमीच्या सवयीच्या गोष्टी ज्या वेळेला आपल्याला इंग्लिशमध्ये बोलायच्या असतात तेव्हा, थोडक्यात साध्या वर्तमान काळात, सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये. Thank you very much. असेच व्हिडिओज पाहत राहा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. Thanks a lot. Bye bye.